ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आले, ज्यांनी का आपल्याकडे दक्षिणा वगैरे पाठवली होती. आणि नियमितपणे आपल्याकडे खूप वर्षापासून नियमितपणे प्रत्येक सोमवारी आपल्याकडे ते अभिषेक शिवपूजा करतात. म्हणजे जे जेणेकरून बाहेर येते आणि इतर हे लोकलचे वेगळं, परंतु खूप दूरवरून जे आपलं परिचय झालेला आहे यूट्यूबद्वारे, फोनद्वारे वगैरे, अशा मंडळींचे नियमितपणे प्रत्येक सोमवारी अभिषेक केले जातात. आणि आज तुम्हाला सांगायचं म्हणजे खूप मंडळींचं असं म्हणणं होतं की तुम्ही पहिल्यासारखं मंदिरामध्ये आता बोलत नाही, तुम्ही बाजूला कुठेतरी व्हिडिओ वगैरे करता. तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देतो की काय आहे की इथे पूर्वीसारखं म्हणजे मी पूर्वी खूप आजाराच्या पूर्वी मी खूप लवकर समजा 5 वाजता ही असत, त्यावेळेस कुणी लोक जास्त कुणी येत नव्हतं, म्हणजे एवढ्या सकाळी कुणी येत नसतं ना. मग त्यावेळेस मला व्हिडिओ करायला ही अडचण येत नव्हती, कुणाचं गर्दी नसायची, आवाज वगैरे येत नसं, म्हणून मी करत होतो पूर्वी. परंतु आज काय झालं आहे की आजारापासून थोडा मला मला उशीर होतो, त्यामुळे लोक बरेचसे येतात, पूजेसाठी येतात, दर्शनाला येतात आणि त्यांचे काय अभिषेक असते, गर्दी होते थोडीशी आणि मग वेळ वेगळाच जातो बी. आणि त्याच्यामध्ये पुन्हा कालवा असतो, मुलं असतात, छोटे छोटे मुलं येतात, काही येतात, मग ती बोलल्याला आवाज येतो, म्हणून मी ते व्हिडिओ करत नव्हतो. पण खूप जणांचं म्हणणं आलं की तुम्ही मंदिरात पूर्वीसारखं एकदा एकदा तरी आम्हाला पाहू द्या तिथलं आणि तिथूनच तुम्ही रेकॉर्डिंग करा. म्हणून त्यांच्या इच्छेसाठी आज सोमवार निमित्त आता बऱ्याच वर्षांना म्हणायला काय अडचण नाही की मी इथे मंदिरामध्ये बसूनच ही व्हिडिओ तयार करतोय समजा. तर सर्वांचे जे अभिषेक होते हे करण्यात आले, त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठीही प्रार्थना करण्यात आली की तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, याकरता शंभूकडे प्रार्थना करली आणि ओंकारेश्वर चरणी ही प्रार्थना केली आणि म्हटलं की तुम्ही सुखी समाधानी राहावं, यासाठी शंभू तुझ्या चरणी मी त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. तर मंडळी, आता थोडक्यात मी बोलणार आहे आज, पण माझ्या मागं लवकर आज कुणी नाही तोपर्यंत मी व्हिडिओ करतोय, तर लवकर आलो आहे मी आज. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे आज राजश्री देशमुख या ताईची मनोकामना पूर्ण झाली आणि गौरी देसाई याही ताईची मनोकामना पूर्ण झाली. जेणे का सोमवारची आपली जी मनोकामना शिवपूजा पूर्ण म्हणून एक पूजा असते, ती पूजा करत होत्या त्या. तर त्यांची मनोकामना ही पूर्ण झालेली आहे म्हणून आज शिवपूजा करण्यात आली त्यांची. आणि विशेष म्हणजे तुम्ही सुद्धा मंडळी सोमवारी खूप जण आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी शिवपूजा करत आहात. तुम्ही करत राहा, फक्त तुमचं मन एकाग्र करा आणि तुम्ही जी पूजा करतात त्याचा फोटो ही माझ्याकडे टाकत जा, म्हणजे मला तुमच्यासाठी प्रार्थना करता येते की तुमची मनोकामना पूर्ण व्हावी. यासाठी शंभूकडे प्रार्थना करता येते. आणि विशेष म्हणजे तुमच्यासाठी मंत्र साधना, जी आपण मंत्र साधना करतो तुमच्या काही समस्यासाठी, ती मंत्रसाधना करता येते तुमच्या नावानं, म्हणजे तुमची मनोकामना ही नक्कीच पूर्ण होते. तर मला थोडंसं आज गडबड आहे, म्हणजे दवाखान्यामध्ये जायचं आहे मला. ती डोळ्याचा उपचार चालू आहे बरेच दिवसापासून, वर्ष 2-3 वर्ष व्हायला लागलेत. प्रत्येक महिन्याला मला इंजेक्शन घ्यावं लागतं डोळ्यामध्ये, त्यावेळेस मला थोडंफार दिसतं. तर त्यासाठी मी आज लवकर आटोपलं आहे. सर्वांच्या पूजा वगैरे मी केल्यात, प्रार्थना केली आणि जाण्यापूर्वी थोडंसं बोलावं तुमच्याशी म्हणून मी आजचा लवकर आलो आणि लवकर आटपलं, कारण गर्दी नाही तोपर्यंत बोलून घ्यावं म्हटलं, नाहीतर गर्दी चालू झाली की पुन्हा बोलायला व्यत्यय होतो. तर परत एकदा तुमच्यासाठी शंभूकडे प्रार्थना करतो, तुम्ही सुखी समाधानी राहावं, आनंदी राहावं. तुम्ही सगळ्यांचं आरोग्य, तुम्ही कुटुंबात प्रमुख असाल तर तुम्ही सगळ्यांचं आरोग्यासाठी जपावं, सगळ्याशी प्रेमानं राहावं. घरामध्ये कलह वगैरे करू नका. आणि जर कलह केला, लक्ष्मीनं जर कलह करून स्वयंपाक वगैरे केला तर ते घरामध्ये वादविवाद होतात. त्यासाठी शांततेत वगैरे व्यवस्थित स्वयंपाक करत जा, एवढं एक सांगायचं आहे आणि आपला निरोप घ्यायचा आहे. तर मंडळी आता आपला निरोप घेतो आणि परत भेटणार आहेत उद्याच्याला एखादा विषय घेऊन. तोपर्यंत ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.